लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची पंधरा मे रोजी प्रचार दौऱ्यादरम्यान कळवा पूर्व आनंद विहार फेडरेशन यांनी केलेल्या मागणीनुसार सतरा जून रोजी रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी उद्योजक लक्ष्मण कदम, माजी नगरसेवक उमेश पाटील, माजी नगरसेवक राजेंद्र सापते, शहर प्रमुख नरेंद्र शिंदे, उपशहर प्रमुख राकेश पाटील, आनंद विश्व गुरुकुल संस्थेचे कार्यवाहक प्रदीप ढवल सर, कळवा विभाग प्रमुख विजय शिंदे, शाखा प्रमुख निनाद बोराडे, सहसंघटक कळवा मुंब्रा विधानसभा महिला रचना पाटील, सहसंघटक राजेश विराळे, शाखा प्रमुख महेश गवारी, युवासेना अध्यक्ष ओमकार चव्हाण, युवासेना प्रमुख योगेश बोरसे, विभाग प्रमुख मधुकर भट, आनंद विहार फेडरेशनचे अध्यक्ष विष्णू नलावडे, ज्ञानेश्वर गावडे, नितीन इंगोले, मंगल कोळंबेकर, गुरुनाथ गोसावी, अनिल परब व सर्व सोसायटीचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उमेश पाटील म्हणाले की कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी खासदारकीची हॅट्रिक केली असून निवडणुकीच्या वेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची फेडरेशनसोबत झालेल्या बैठकीमध्ये दिलेला शब्द पाळला व एका महिन्याच्या आतमध्ये रुग्णवाहिका देण्यात आली. कारण कळवा पूर्व येथील परिसरामध्ये रुग्णवाहिका अत्यंत गरजेची असून एकवीस इमारतीचे संकुल आहे. तसेच येथे कोणतेही मोठे हॉस्पिटल नसल्यामुळे रुग्णवाहिकांची सेवा हीच रुग्णसेवा आहे. त्याबद्दल आनंद विहार सोसायटीतील सर्व नागरिकांनी त्यांचे आभार मानले.
अ, आम्ही जेव्हा इकडे आलो तेव्हा आम्हाला असं कळलं की बाबा सगळ्यांनी कमिटीने सांगितलं की आम्हाला ही अर्जन्सी आहे. तर मग आम्ही तेच आत्ता सांगितलं की बाबा ह्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे. ॲम्ब्युलन्स आपण अवेलेबल करून देऊ, पण ही जबाबदारी घ्यायला पाहिजे. मग आम्ही लगेच डॉ डॉक्टर साहेबांना फोन केला, स श्रीकांत शिंदे यांना. त्यांनी सांगितलं असंच आम्हाला, ते बोललं ठीक आहे आपण देऊ.
त्यांनी जसं आम्ही फोन केला तसं त्यांनी आम्हाला सांगितलं आणि आज महिन्यामध्येच ॲम्ब्युलन्स आपल्याला इकडे पाठवली आहे. कारण का ते दोन मिनटात ते सगळं सांगतात, जे पाहिजे तसं पटापट करून देतात कामं. ह्याचा लोकांनी लाभ घ्यावा आणि असे खासदार मिळणं खूप मला वाटतं आता पण नाही आहे. आता मी एक सासरा म्हणून बोलत नाही, पण एक पब्लिक म्हणून आज मला जे वाटतं की त्यांनी जे कार्य आहे त्यांचं ते खूप चांगलं आहे. त्यामध्ये आम्ही पण थोडं थोडं काम करतो आहे, कारण हा मॅसेज सगळं पोचला पाहिजे. त्यामुळे आत्ताच्या घडीला तर बघाल तर जे आता प्रॉमिस केले होते काही गोष्टी अजून पण सांगितलेल्या आहेत, त्या पण आम्ही प्रयत्न करू पूर्ण करायच्या.
की मान्य कदम स्वतः इथं स्वतः पदाधिकाऱ्यांची एक बैठक झाली फेडरेशनबरोबर आणि त्याने शब्द दिलेला की कुठल्या प्रकारे आम्ही आम्ही रुग्णालयाकडे तुम्हाला ॲम्ब्युलन्स देणार आहोत. खरं याची पूर्तता हे महत्त्वाचं आहे, कारण बोलून गेलं निवडणुका झाल्या तर हा प्रकार नाही, त्याचे प्रत्यक्ष पूर्तता होत आहे. आणि आपण शब्द कोणाला दिलेला आहे तर आनंद फाउंडेशनला दिलेला आहे. त्यांचं फेडरेशन जे आहे काम करतात म्हणजे नडासाहेब, पालवसाहेब, कसारा असते, मधुर गव्हाणे, सगळे मंडळी, नितीन पवार आहेत सगळे. खरं एक आनंद की की जेव्हा मान्य खासदार साहेब आम्ही समोर जनतेसमोर येतो निवडणुकीला का आमच्या खासदार चांगलं काम करतात, त्यांना काम बघून मतं द्या आणि त्यांची हॅट्रिकसुद्धा झालेली आहे. आणि रुग्णवाहिका काढण्याचा फायदा मी आज मगाशी बोललो, कारण आणि संपूर्ण बाजूला असं कॉम्प्लेक्स, बाजूला झोपडपट्टी जी आहे, आपण कधी कॉल त्रास होतो पण सेवा देते गरज, कारण ही उभी वस्तू नाही आहे. तर मला विश्वास आहे का हे फेडरेशन चांगलं काम करतात. अनेक या भागामध्ये काम त्यांची आणखी महत्त्वाचं मला कल्पना आहे. पालवसाहेब नरावसाहेब बोलले दोन हजार वीसला आम्ही स्कायवॉकची मागणी केली होती आणि ती मंजूरसुद्धा झालेली आहे. स्थानिक साप्ते पण मला कल्पना कोरोना काळात ठाणे महानगराची परिस्थिती बघता सात कोटी रुपये खर्च येणार होता. पण तेव्हा आम्ही सन्मान्य आयुक्त आणि पालकमंत्र्यांनी सांगितलं का साहेब सात कोटी रुपये खर्च आला असेल, आपण संपूर्ण सामग्री म्हणजे कोपरीला जे स्कायवॉक होतं ती खोलून आपल्या मैदानावर आणून ठेवलेली आहे. आपल्या इतका खर्च येऊ शकत नाही, कारण आपण एकंदर बघितला फाटक सुरू असताना आमचं येणं जाणं होतं, पण आमचा आरोपी उड्डाणवरून जावं लागतं, तीन किलोमीटर जावं लागतो. तो खारगाव फाटक तर खारेगाव नाका स्कायवॉक झाला तर माझ्या दृष्टिकोनातून या भागात अनेक व्यवहार असेल किंवा संपूर्ण भागातील झोपडपट्टी असतील या लोकांनी चांगलं काम होऊ शकतो आणि मला विश्वास आहे. ते कामसुद्धा जर कदम साहेब आम्ही सांगणार होतो, आणि खाद्य सन्मान महाराष्ट्र मुख्यमंत्री सांगणार साहेब हे पहिलं काम घ्या. जसं खारेगावचं मैदान आहे, अनेक वर्ष प्रलंबित होता होता, पण मैदानाचं आपण आरक्षण टाकलेलं आहे. या भागात एकही मैदान नव्हतं, त्या मैदानातसुद्धा आपण हिंदू बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलेलं आहे. आरोग्य उद्यमला धर्म आनंदिक सगळ्यांना म्हणजे जी कामं करतात त्या शिवसेनेच्या वतीने होतात. आणि